बिना डीप फ्राय करता आपण तुम्ही ते ऐकू शकतात की कुरकुरीत अशी आपली कोथिंबीरचे muthkule रेडी झालेले आहेत. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मार्केटमध्ये कोथिंबीर ही भरपूर प्रमाणात मिळत आहे. तर अशा प्रकारे आपण हे muthkule करू शकतो. एकदा हे वाफवून ठेवले की तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. हे 8 ते 10 दिवस खराब होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही काढा आणि शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतात. इथे कोथिंबीरची एक मोठी जुडी घेतली होती, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक कापून घ्यायची आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर घेतलेला आहे इथे खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ, धना जिरा पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची पावडर आणि तीळ आणि हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा हाताने व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि नंतर ह्यामध्ये आपण पिठं मिक्स करणार आहोत. थोडंसं तेल पण टाकणार आहे आणि व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. आता इथे लाल मिरची पावडर, खाण्याचा सोडा, मीठ व्यवस्थित मिक्स केलं की ह्यामध्ये मी टाकत आहे 2 चमचे दही, किंवा तुम्ही ते लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे बाजरीचं पीठ, बारीक रवा, चणा डाळचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने रव्याने आपले muthkule छान क्रिस्पी होतात. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसं एकदम थोडं थोडं पाणी टाकून याचं एक घट्टसर असा डो रेडी करायचा आहे. <coughs> तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असं आपल्या इथे डो रेडी झालेला आहे. थोडं घट्टच ठेवायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि याचे अशा प्रकारे छोटे छोटे muthkule करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मधपर्यंत पण वाफले जातात. बघा ह्या प्रकारे छोटे छोटे muthkule मी आता रेडी करून घेते. काय गं?
तर स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तुम्ही ते बघू शकतात. छान पाणी उकळलेलं असलं का अशाच ह्याच्यामध्ये आपण आता इथे muthkule ठेवणार आहोत, म्हणजे आपले muthkule छान वाफले जातात. जर पाणी गार असेल ना तर हे पटकन असे मधपर्यंत व्यवस्थित स्टीम होत नाही. त्यामुळे ढोकळा करताना किंवा muthkule करताना कधी पण खालचं पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, नंतरच वरती आपण हे muthkule ठेवायचे आहेत. आणि आता हे मी स्टीम करून घेणार आहे एक 10 मिनटं. गॅसची फ्लेम मी इथेच मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर 10 मिनटं आपण वाफून घेऊयात. इथे 10 मिनटं झालेले आहेत. मध्ये सुरी घालून बघायचे आहे, muthkule आपले मधपर्यंत छान इथे स्टीम झालेले आहेत. आपण हे थंड करून घेणार आहोत, नंतरच कट करायचे आहेत, जिथे व्यवस्थित कट होतील. आणि अशाच प्रकारे तुम्ही हे muthkule स्टीम करून फ्रीजमध्ये एअरटाईट टिफिनमध्ये ठेवायचे आहे. हे 8 ते 10 दिवस खराब होत नाही. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही फ्रीजमधून काढून स्टीम करू शकतात. Muthkule व्यवस्थित थंड झाले की मी आता हे कापून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकतात, हाताने सुद्धा खूप इझिली हे तुटत आहेत, खूप स्मूथ असे झालेले आहेत आणि मस्तपैकी वाफले मधपर्यंत छान वाफले गेलेले आहेत. आता अशाच प्रकारे मी हे हाताने तोडून घेते किंवा सुरीने पण हे कापून घेऊ शकतात. तर पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, सगळीकडनं व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकत आहे आपले muthkule आणि दोन्ही साईडनी छान क्रिस्पी होईपर्यंत स्लो फ्लेमवर हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. एका साईडने हे थोडे फ्राय झाले की नंतर हे आपल्याला अशा प्रकारे चमच्याने हलवून घ्यायचे आहेत आणि हे व्यवस्थित आपण दोन्ही साईडने 10 मिनिटं तरी शॅलो फ्राय करणार आहोत. आता इथे मी राई आणि जिरं आधी फ्राय करताना टाकलं नव्हतं, कारण लगेच टाकलं तर muthkule फ्राय होईपर्यंत राई जिरं तीळ जळून जाते. तर आता मी मध्ये मध्ये अशा प्रकारे तेल टाकणार आहे. Muthkule साईडला करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही वेगळ्या प्लेटमध्ये काढले तरीही चालेल. त्यामध्ये टाकत आहे राई जिरं आणि तीळ, ते थोडंसं फ्राय करायचं आहे. नंतर ह्यामध्ये muthkule टाकून व्यवस्थित मिक्स करून ते पण फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकतात, इथे muthkule परफेक्ट असे आपले इथे शॅलो फ्राय झालेले आहेत. चला तर मंडळी, इथे आपले muthkule रेडी झालेले आहेत. तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. इथे चटणीबरोबर हिरवी चटणी, लाल चटणी किंवा नुसतं सॉसबरोबर खाल्ले किंवा दह्याबरोबर खाल्ले तरी हे एक नंबर लागतात. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.